चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बीएससी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भारताच्या तेल खरेदी संदर्भात ट्रम्प यांचे वादग्रस्त विधान. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा भारताबाबत मोठा दावा केला आहे, ज्यामुळे जगात खळबळ उडाली आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपण यापुढे रशियाकडून तेल खरेदी करणार नसल्याचे आपल्याला आश्वासन दिले आहे, असे ट्रम्प यांनी अख्ख्या जगासमोर सांगितले आहे. ट्रम्प यांनी भारताच्या या निर्णयाला एक मोठे पाऊल असल्याचे वर्णन केले आणि युक्रेन युद्धावरून रशियाला एकाकी पाडण्याच्या आपल्या प्रयत्नांचा हा एक भाग असल्याचे सांगितले. बुधवारी व्हाईट हाऊसमध्ये एका कार्यक्रमादरम्यान त्यांनी पत्रकारांना सांगितले की भारत तेल खरेदी करत आहे याबद्दल मला आनंद नव्हता आणि त्यांनी आज मला रशियाकडून तेल खरेदी करणार नसल्याचे आश्वासन दिले. मात्र ट्रम्प यांच्या या दाव्यावर भारताकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. भारतीयांची चंद्रावरील स्वारी आता दृष्टिक्षेपात. भारताची अंतराळ संस्था इस्रो 2040पर्यंत भारतीयांना चंद्रावर उतरवण्याचे ध्येय ठेवून आहे. तसेच 2027मध्ये गगनयान ही पहिली मानवी अंतराळ मोहीम पाठवण्याची तयारी सुरू आहे, अशी माहिती इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायणन यांनी दिली आहे. या महत्त्वाकांक्षी योजनांमध्ये 2035पर्यंत राष्ट्रीय अंतराळ स्थानक उभारणे आणि 2026पर्यंत तीन मानवविरहित गगनयान मोहिमा पूर्ण करणे यांचा समावेश आहे. डिसेंबर 2025पर्यंत व्योममित्र नावाचा अर्धमानव रोबोट तयार करण्याचे उद्दिष्ट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2040पर्यंत स्वदेशी मानवी चंद्रमोहिमेसाठी मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. या मोहिमेद्वारे भारतीयांना चंद्रावर उतरवून सुरक्षित परत आणले जाईल, असे त्यांनी म्हटले आहे.
प्रियांक खरगे यांच्या वक्तव्यामुळे भाजप आणि संघ परिवार संतप्त. काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचे सुपुत्र आणि कर्नाटक सरकारमधील मंत्री प्रियांक खरगे यांनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना पत्र लिहून RSS म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सर्व कार्यक्रमांवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. या पत्राची दखल घेत सिद्धरामय्या यांनी राज्याच्या मुख्य सचिवांना संपूर्ण प्रकरणाची माहिती घेऊन त्यानंतर आवश्यक ती कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे नजीकच्या भविष्यात नवा संघर्ष पेटण्याची लक्षणे स्पष्ट दिसत आहेत. राज्याचे मंत्री प्रियांक खरगे यांच्या प्रस्तावाला भाजपने तीव्र विरोध व्यक्त केला आहे. राज्यातील कर्नाटक सरकार अपयशांवरून जनतेचे लक्ष वळविण्यासाठी हा प्रयोग करीत आहे, असा मुद्दा उपस्थित करीत भाजपने आरोप केले आहेत. व्यापाऱ्यांकडून बाजारपेठेत दिवाळीसाठी आकर्षक विद्युत रोषणाई. दिवाळी अवघ्या 2 दिवसांवर आली असून शहरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले आहे. बाजारपेठा व इतर महत्त्वाच्या गल्ल्यांमध्ये आणि रस्त्यांवर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. काही ठिकाणी अद्याप काम सुरू आहे. गतवर्षी पहिल्यांदाच व्यापाऱ्यांकडून विविध गल्ल्यांमध्ये सामूहिक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. या उपक्रमाला मिळालेला प्रतिसाद लक्षात घेऊन यंदाही अनेक व्यापारी संघटनांनी एकत्र येत आकर्षक रोषणाईची व्यवस्था केली आहे. शहरातील खडे बाजार, रामदेव गल्ली, हंस टॉकीज रोड, समादेवी गल्ली, धर्मवीर संभाजी महाराज चौक आदी भागांमध्ये झगमगाट दिसून येत आहे. रंगीबेरंगी विद्युत रोषणाईमुळे शहराचा चेहरा मोहरा उजळून निघाला आहे. अनेक ठिकाणी व्यापाऱ्यांनी गल्ल्यांच्या दोन्ही बाजूंना LED पट्ट्या आणि रंगीत बल्ब लावून आकर्षक सजावट केली आहे. शहराच्या आकर्षणात त्यामध्ये भर पडली आहे. रामदेव गल्ली व समादेवी गल्लीतील व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन पूर्ण रस्त्यावर झगमगाट केला आहे. त्यामुळे नागरिकांना दिवाळीच्या आधीच उत्सव सुरू झाल्याचा अनुभव येत आहे. माजी नगरसेवक नेताजी जाधव यांचा अमृत महोत्सवी सोहळा संपन्न. समाजातील समस्यांबाबत जागृत राहून सातत्याने कार्य करणारे कार्यकर्ते समाजाचे नेतृत्व करण्यासाठी पात्र ठरतात, असे विचार महाराष्ट्र राज्याचे माजी अर्थमंत्री जयंतराव पाटील यांनी व्यक्त केले. माजी नगरसेवक नेताजीराव जाधव यांच्या अमृत महोत्सवी सोहळ्याच्या निमित्ताने मराठा मंदिर येथे भव्य समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जयंतराव पाटील उपस्थित होते. त्यांनी यावेळी बोलताना नेताजी जाधव यांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी तुकाराम सहकारी बँकेचे चेअरमन प्रकाश मरगाळे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तसेच व्यासपीठावर माजी आमदार मनोहर किणेकर, अर्बन बँकेचे चेअरमन प्रदीप अष्टेकर, माजी महापौर मालोजीराव अष्टेकर, खानापूरचे माजी आमदार दिगंबर पाटील, शिवाजी हंगीरकर आदी उपस्थित होते. त्यांनी यावेळी नेताजी जाधव यांच्या कार्याबद्दल गौरवोद्गार काढले.
कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजित समारंभापूर्वी नेताजी जाधव यांच्या मित्रपरिवारातर्फे त्यांची घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली. हा सोहळा लक्षवेधी ठरला. पुष्पवृष्टी करून तसेच त्यांचे अभिनंदन करण्यात आले. मुख्य कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन तसेच दीपप्रज्वलन करून करण्यात आली. त्यानंतर नेताजी जाधव यांच्या आईवडिलांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर नंदा जाधव या देखील उपस्थित होत्या. कार्यक्रमानंतर विविध संघसंस्थांच्या सदस्यांनी पुष्पगुच्छ देऊन नेताजी जाधव यांचे अभिष्टचिंतन केले. जोशीज सेंट्रल पब्लिक स्कूलचे प्राचार्य अरुण जाधव यांचा सन्मान. बेळगावच्या शिक्षण संस्थांमध्ये उत्तम प्रकारचे शिक्षण उपलब्ध करून देण्यात प्राचार्यांचा मोठा वाटा आहे. त्यामुळे त्यांचा सन्मान करण्यात IIHM संस्थेला अभिमान आहे, असे विचार मान्यवरांनी व्यक्त केले. आशियातील सर्वात मोठी हॉटेल स्कूल चेन आणि लंडनमधील इंटरनॅशनल हॉस्पिटॅलिटी काउन्सिलचे संस्थापक सदस्य असलेल्या इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट यांच्या वतीने बेळगावातील प्राचार्यांचा तसेच सहशिक्षकांचा सन्मान समारंभ बुधवारी आयोजित करण्यात आला होता. हॉटेल इफाच्या सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. यामध्ये जोशी सेंट्रल पब्लिक स्कूलचे प्राचार्य अरुण जाधव, मॉडेल इंग्लिश स्कूलच्या प्राचार्या डॉक्टर सुचेता कुलकर्णी, बेळगाव पब्लिक स्कूलचे प्राचार्य शिवकुमार रेवा शेट्टी यांना सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे जोशी पब्लिक स्कूलचे सहशिक्षक शुभम परल शेट्टी यांना देखील गौरविण्यात आले. संस्थेचे संचालक संजय गुप्ता आणि संचालिका शबनम हलदार यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.